विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसरातील तिसरीचा धडा दुसरा प्रकरण अबब किती प्रकारचे प्राणी. पोरांनो, आता किती प्रकारचे प्राणी आपण आता पहिल्या प्रकरणात काय पाहिलं? निर्जीव, सजीव. सजीवात दोन प्रकार पडले, वनस्पती व प्राणी. आता वनस्पती नंतर पाहूया, आता आपण प्राणी पाहू. प्राणींचे आकार, रंग वेगवेगळे असतात, ते इथं पाहणार आहोत. बघा, इथं भरपूर प्रकारचे प्राणी दिलेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया कसे कसे. आकाश उडणारे प्राणी, पाण्यात राहणारे प्राणी, काळ्या रंगाचे प्राणी, बेरंगी असणारे प्राणी, खूप मोठे प्राणी, खूप एवढे एवढे लहानसे प्राणी आपण पाहूया. गरुड आकाशात उंच भरारी घेते, गाय जमिनीवर चालते, मासे पाण्यात पोहतात. या प्रकारे आता बघू आपले रंग निरनिराळे, प्रत्येकाचा रंग निरनिराळा आहे, वेगवेगळा दिला. बगडा पांढरा असतो, कावळा काळा असतो, म्हशी काळी असते, मोर तर रंगीबी बेरंगीबी, एकदम रंगीबेरंगी कलरफुल इथं दिला आहे, त्या प्रकारे रंगी असतो. आम्ही आकाराने लहान व मोठे. आता काही मोठे असतात, एकदम लहान असतात. घोडा व बैल आकाराने मोठे असतात. शेळी व कुत्रा मध्यम आकाराचे असतात. उंदीर आणि खार लहान असतात व गांडूळ आणि झुरळ यांच्यातही लहान असतात. चिलटे याहून लहान, एकदम चिलटे लहान. मुंग्या अगदीच इटकुल्या असतात, एकदम इटकुल्या छोट्यावाल्या. बघा, आकाराने मोठ्या, मध्यम आकाराचे, उंदीर खार लहान आकाराची, त्याहून अजून गांडूळ झुरळ त्याच्याहून लहान आणि त्याच्याहून एकदम चिलटे, छोटेसे चिलटे आणि मुंग्या अगदी लहान इतकुशा आहे. त्याप्रमाणे आकार झाला, कळलं पोरांनो? आता बघूया खूप वेगाने धावणारे प्राणी माहिती आहे, संत गतीने धावणारे प्राणी लिहू शकतात तुम्ही. संत गतीने हत्ती आणि मोठ्या गतीने धावणारे प्राणी आपला घोडा. चला आपण पाहूया. आमची हालचाल वेगवेगळी. आता प्रत्येकाची हालचाल वेगवेगळी असते. ते आकाराने जर जाड असतील तर त्यांची हालचाल स्लो असते, आकाराने कमी असतील आणि वजनाने कमी असेल तर ते हालचाल जास्त असते, चपळ असते. खार आकाराने लहान असते, शिवाय ती चपळही असते. झाडावर सुळसुळीत चढते, फांदीवरून तुरुतुरु पडते. हत्तीचे शरीर अवजड असते, पाय जाडजूड असतात. हत्ती फार वेगाने पळू शकत नाही, कारण की आकाराने त्याचा आकार तसा आहे म्हणून तो पळू शकत नाही. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावतात. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, त्याचे लांब पाय इथं दाखवले, आणि छोटे कमी असतात, जेवढं असेल तेवढं, मग त्यामुळे ते सहज उड्या मारतात, उड्या मारू शकतात टुनुक टुनुक.
आपण गाय का पाळतो? आता त्याचे उत्तर आपण खाली पाहूया. गाय का पाळतो? आपल्या उपयोगी पडणारे प्राणी सांगा. <coughs> आणि घरात उंदीर ढेकूण असतील तर आपण का का आवडत नाही, ते काय करतात याबद्दल पाहूया. आम्ही उपयोगी. कोण उपयोगी? आम्ही प्रेमाने प्राणी पाळतो. घरातील कुत्रा राखण करतो. काही लोकांना आवडीने मांजर देखील पाळतात. गाई, म्हशी, शेळ्या दूध देतात. <coughs> काही म्हशी दूध देतात, काहींना कोंबड्या पाळतात. मांस, दूध, अंडी हे पदार्थ प्राण्यांपासून मिळतात, त्यामुळे ते पाळत असतात. बैल शेतीच्या कामात मदत करतो. गाडीला जुंपणे तर बैल ओझे नेतो, वाहतो. ओझे वाहण्यासाठी काही जण घोडे व गाढवे वापरतात. आपण पाळलेल्या प्राण्यांची निगा राखतो, त्यांची खाऊपिऊ घालतो, त्यांची काळजी घेतो. आजारी पडल्यावर त्यांना <clears throat> व्यवस्थित उपचार करतो, त्यांची लाड देखील करत असतो. <clears throat> आम्ही घरघुसे. आता घरात घुसणारे लपून छपून हे प्राणी आपल्याला उपयोगी पडणारे प्राणी. आता घरघुसे प्राणी. काही प्राणी मात्र नको असले तरी ते घरात घुसतात. उंदीर आणि घुशी साठवणीचे धान्य फार जास्त फस्त करून टाकतात, घाण करतात, खाऊन टाकतात. शिवाय घरातील वस्तू कुरतडतात आणि निरनिराळे करून टाकतात. मग ते घाण करतात, म्हणून ते आपल्याला आवडत नाही. ते आपल्याला काय काय नुकसान करतात लक्षात ठेवा. परत हा विचारला जाईल प्रश्न तुम्हाला. उंदीर व घुशी साठवले धान्य फस्त करून टाकतात, शिवाय घरातील वस्तू कुरतडतात, त्यामुळे ते आपल्याला आवडत नाही. घरात ढेकूण होताच आपले रक्त शोषतात. ढेकूण चुपकशी चावून घेतात आणि लपून जातात. कोंबड्यामुळे घरात जळमटे होतात. आता कोवड्यांमुळे जळमटे म्हणजे आपल्या आजूबाजूला जाळी असते, ते कोवड्या म्हणजे त्याला म्हणतात स्पायडर. स्पायडरमॅन पाहतो ना आपण वेगवेगळ्या बाजूला कोडी दिलेला आहे तो, त्याच्यात तो झाडं निर्माण करत असतो. वरती कोपऱ्यांवर पहा, आपल्या घरामध्ये ते दिसणार, ते जाळे निर्माण तयार करत असतात. पण पोरांनो, त्याचं काम एवढंसं आहे, पण त्याच्यात सगळ्या डोमे म्हणजे एकदम बळकट असं धागा म्हणून त्याचा मानला जातो हा धागा. आपण त्याला असं मानत असतो, पण त्याचं काम अतिउत्तम असतो बघा. आणि त्याच्यात तो त्याचा आपलं खाद्य बरोबर अटकलं की तो खात असतो. त्याला खाण्यासाठी त्याची धावपळ असते, एवढी बनवतो तो झाडं. पण तो धागे बनवतो, हे धागे एवढे स्ट्रॉंग असतात त्याला अटकवण्यासाठी, एकदम स्ट्रॉंग.
म्हणून त्याचं महत्त्व तेवढं मानलं गेलं कोवळ्याला. पुढं म्हणून स्पायडरमॅन आपण पाहत असतो मुलांना, विद्यार्थ्यांना, त्याचे धागे म्हणजे आपले लोखंडाची बराबरी करणारे असतात, एकदम मजबूत, डॉमिनंट, एकदम परमनंट, एकदम भारी सगळ्यात जर असेल त्याच्यापासून आता वस्तू देखील बनवल्या जाणार आहेत. एकदम संशोधन विज्ञानच त्याच्यात चाललेलं आहे. कारण की जो स्पायडरपासून जो धागा बनलेला असतो तो धागा एकदम एकदम म्हणजे स्ट्रॉंग असतो असं मानलं गेलं आहे विज्ञानात. पाहू, डास, माश्या, चिलटळे, झुरळे यांच्यात आपल्याला त्रास होतो. असे ही त्रासदायक प्राण्यांना निसर्गगत महत्त्व आहे, म्हणून त्यांना महत्त्व देण्यात आले पोरांना. ते त्रास देतात पण ते महत्त्वाचे असतात निसर्गासाठी. भोवतालच्या प्राण्यांचे गट किती प्रकारे करता येतात हे आपण पाहिले, पण ते झाले बरोबरच्या निरसनातून आपल्याला पडलेले गट दिसतात. वैज्ञानिक ज्यावेळी प्राण्यांचे गट पाडतात त्यावेळी ते यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करतात. अधिक महत्त्वाचा, त्यांच्यात काय बदल करता येईल त्याप्रमाणे. आता बघा इथं गाय, कुत्रा, म्हैस दिले, पण काही एखादे असतात जे पिलू मरतं, दूध ते पितं, त्या प्रकारे तो त्याच्यावर वाढतो. बघा ते कसं आहे, गाय, कुत्रा, बोकड आणि उंदीर या प्राण्यांची पिले गाईचे दूध पितात. बघा गाय दूध देते, गायचं दूध गायचं पिलू पितं, गायचं दूध कुत्र्याचं पिलू पितं, गायचं दूध बोकड्याचं पिलू पितं. उंदीर झाला, उंदीरसुद्धा दूध पितो, म्हणजे तो वाढत असतो त्याप्रमाणे, आणि ती मोठी होतात, वाढ होते त्यांची. या प्राण्यांच्या 4 पाय असतात. या प्राण्यांना किती पाय असतात? 4. यांच्या अंगावर केस असतात, त्यांना बाह्य कर्ण असतात, म्हणजे बाजूला कान असतात टवकारण्यासाठी. आजूबाजूला थोडंही घडलं लगेच त्यांच्यात बाह्य कर्ण टवकारले जातात, इकडे तिकडं असतात, हे त्यांना लक्षात ठेवा पोरांनो. पुढं आम्ही उडतो. आता उडतो, काही उडतात काही उडत नाही. आता त्यांच्यात पाहूया. पक्षी, पक्ष्यांना दोनच पाय असतात. दोन किती असतात पोरांना? दोन. विचारलं जाईल प्रश्न उत्तरात आणि त्यात उडण्यासाठी दोनच पंख असतात, पायात पंखात झाले. पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. कोणाच्या अंगावर पिसे असतात? तर पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. गरुड वगैरे, हां, कोंबडा, कोंबडी यांच्या अंगावर पिसे असतात. विचारले गेले प्राणी तर प्रश्न उत्तरात सहज उत्तर लिहायचं पोरांनो, अवखळायचं नाही. पिसे काय असतात? आपल्या डोक्यात डोकं खासतो ते पिसे, ते डोकं खासतात त्यांना पिसे म्हणतात. ते पक्ष्यांच्या अंगावर देखील पडत असतात. हां, वेगवेगळ्या पक्ष्यांची उडण्याची ताकद वेगवेगळी राहते. गरुड आकाशात उंच भरारी घेतो, त्याची ताकद मजबूत असते पंखांमुळे, तो दूर उडू शकतो. उडला की बरंच काळ आकाशात फिरून राहू शकतो गरुड. यांच्या उलट कोंबडा थोडाच उंच उडतो, त्याला उडतो, त्याच्या पंखांमध्ये असं बळकट ताकद नसते म्हणून तो उडू शकत नाही. पुढं हे आकाशात, आता पाण्यात राहणारे पाहूया. आम्ही पाण्यात राहतो. निरनिराळ्या प्रकारचे मासे पाण्यात राहतात. वेल्स, ब्ल्यू वेल्स, भरपूर प्रकारचे मासे आपण डिस्कवरीवर व नॅशनल जिओग्राफीवर पाहत असतो. हां, पण असतात तर असल्यास त्यांना पाण्यात हालचाल करतात येते. मग त्यांना कशा प्रकारे हालचाल? पर, हे पाय पर असतात, पंख म्हणजे त्यांचे. आता आपण पाहिलं पक्ष्यांना पर होते, आपल्याला पाय असतात म्हणून हालचाल करतो, हात असतात आपण हालचाल करतो. मग माशांना काय असतं, ते हालचाल करू शकतात. त्यांच्याप्रमाणे त्यांची निसर्ग पाण्याप्रमाणे राहणे त्यांच्यात बदल घडवण्यात आले. माशांच्या अंगावर खवले असतात, पाय खवले असतात, हे खवले खवले त्यांना डोळा पुढं असतो म्हणजे समोर ते पाहू शकतात. हां, त्याच्या हालचाली परने ते हालचाल करतात. एक दोन असे पर असतात. कवला, आता कवले दिले असतात ते तिथंच पाण्यातून म्हणजे ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड म्हणजे घेऊ शकतात, श्वास घेऊ शकतात कौलांवाट. बोलला पोरांनो. पुढं माशांना डोळ्याची मागे कल्ले असतात. शोषण घेण्यासाठी माशांच्या कल्ल्याचा उपयोग होतो. ते शोषण आपला नाक श्वास घेतो ना, त्या प्रकारे कवल्यांच्या मार्फत ते श्वासोच्छ्वास करत असतात मासे. पुढं आम्ही सरपटतो. आता पाणी झालं, पाण्यात राहणारे प्राणी पाहिले, आता आम्ही सरपटतो. सरडे, पाली आणि साप हे सरपटणारे प्राणी आहेत. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात. काय असतात? खवले असतात. सरडे आणि पाली यांना चार पाय असतात. किती असतात? चार. ते खूपच आखूड असतात, लांब आखूड असतात. हां, सापाला तर पायच नसतात. खूपच आम्ही कीटक, आता हे आम्ही सरपटतो. आता कीटके, आता कीटकांचं फुलपाखराची पंख असतात, पण आपण फुलपाखरांना पक्षी म्हणत नाही, ते कीटक आहेत. फुलपाखरे पक्ष्यापेक्षा आकाराने लहान असतात. शिवाय त्यांचा 6 पाय असतात. किती असतात लेग्स? 6 पाय असतात. त्यामुळे त्यांना 6 पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात. कीटक म्हणजे काय? ज्या 6 पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात. म्हणून फुलपाखरे कीटक आहेत. डास, मुंग्या, झुरळे हेही कीटक आहेत. कीटक कुठकुठले? डास, मुंग्या, झुरडे, वळवंड. आता बघा याच्याबद्दल अत्यंत महत्त्व, बॅट्स, बॅट्स म्हणतात त्याला. वटवाघूळ, वटवाघळांना पंख असतात पण त्यांना अंगावर पिसे पडतात. तुम्हाला विचारलं जाईल प्रश्न, कोणाच्या अंगावर पिसे पडतात? तर वटवाघूळ म्हणायचं, कोंबडी म्हणायची, नंतर कोंबडा म्हणायचं, त्याच्यानंतर आपण गरुड आहे, त्यांच्या अंगात पिसे पडत असतात. प्राण्यांची नावं त्यांना. हा, यांची पिलो दूध पितात, गाईचं आपलं दूध पित असतात. म्हणून कावळा, चिमणी, पोपट हे काय खात असतात? कोंबडा. या प्राण्यांची पक्षी नाहीत, पक्षी याप्रमाणे पक्षी याला म्हटलं गेलं नाही. याला गाय, वाघ, हरिण यांच्यात उंदीर या गटात पकडलं गेलं. या कोंबडा, चिमणी, पोपट या गटात त्याला पकडलं गेलं नाही. कुणाला? वटवाघळाला. त्याचा गट वेगळा, म्हणजे त्याला वाघाप्रमाणे त्याला कंपॅरिझन केलं गेलं. पोपट, चिमणी म्हणजे पक्ष्यांमध्ये त्याला वगळण्यात, पक्ष्यांमध्ये पकडलं गेलं नाही वटवाघळाला. पुढं जरे डोके चालवा. बघा गट पाडली आता. गाय, कुत्रा, बोकड, उंदीर कोणाचं दूध पितात? गाईचं. कावळा, चिमणी, पोपट आणि कोंबडा आम्ही उडतो. कावळा, चिमणी, पोपट आम्ही उडतो. कोण कशासाठी? कावळा, चिमणी, पोपट आणि कोंबडा उडणारे प्राणी. कुठले प्राणी हे? उडणारे. कावळा उडतो, चिमणी उडतो, त्याप्रमाणे मग हे उडणारे पक्षी. काय आले मग हे? पक्षी. पुढं सरडा, पाल आणि साप हे कुठले प्राणी आले मग? सरपटणारे प्राणी, सरपटणारे प्राणी, पक्षी वगैरे. पुढं आम्ही आपल्या ठाऊक असणाऱ्या थोडक्यात प्राण्यांची माहिती सांगावं. त्याला जगात कितीतरी प्राणी आहेत, रंगीबिरंगी, आकार मोठे लहान, वेगवेगळी प्राणी, त्यांची हालचाल, राहण्यासाठी जागा वेगवेगळी असते, गोट्यात राहते. आपल्या प्राण्यांमधील वेगवेगळ्या प्राण्यांमधील विविधता म्हणतात. एकदम विविध, प्रत्येक रंग वेगवेगळा असतो, वेगळे वेगळे त्यांना असतात. समुद्रात राहणाऱ्यांची पक्षी प्राण्यांची संख्या तर जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांपेक्षा फारच प्रचंड आहे. आपण कमी आहोत, पाण्यात एवढी संख्या आहे भरपूर, त्याच्यात मोजताच येणार नाही आपल्याला, इतकी संख्या आहेत समुद्रामध्ये. त्यांनाच खूप विविधता आढळून येते, वेगवेगळी एकदम भरपूर. अशा सर्व प्राण्यांची माहिती तर अत्यंत मनोरंजक असते. अजून थोडे मोठे झालात तर आपण त्याची पूर्ण माहिती काढू पोरांनो पुढच्या याच्यात. आता आपण पाहून घेऊ काय काय असते पाच, एकदम शॉर्टकटमध्ये आढळा. आकाश, जमीन आणि पाणी या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्राणी संचार करत असतात. आकाशात प्राणी, जमिनीत प्राणी, पाण्यामध्ये प्राणी, सगळीकडं प्राणीच प्राणी आपल्या पृथ्वीवर दिसतात. रंग आकार वेगळा असतो, रंग वेगळा असतो, हालचाली प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, करण्यास पद्धती अशा बाबतीत प्राण्यांमध्ये विविधता असते. काही प्राण्यांना आपल्याला उपयोगी होतात तर काही प्राणी उपयोगी पडत नाही. काही प्राण्यांपासून आपल्याला त्रास होतो. कळलं घुशी. प्राण्यांची महत्त्वाची वैज्ञानिक त्यांना गट पाडतात. आता गट पाडतात कसं, निर्जीव सजीव गट पाडतात, मग त्याच्यात उभयचर, पाण्यात राहणारे व पाण्यात बाहेर राहणारे, त्याप्रमाणे आपण पुढच्या चॅप्टरमध्ये हे शिकूया. म्हणजे पाचवीत सहावीत तेव्हा. आता पाहूया, प्रश्न उत्तर करून घेऊ पटापट. बघा, पुढील वाक्य पूर्ण करा. सर्व कावडे, कावळा कसा असतो तो कावळा?
काळा असतात. सर्व पोपट हिरवी असतात व गायींचा रंग वेगळा असतो. काही गाया काळ्या, पिवळ्या व पांढऱ्या असतात. काळ्या, पिवळ्या व पांढऱ्या असतात. माहिती मिळवा. यांची माहिती, गरुड वगैरे यांची माहिती तुम्ही लिहू शकता. पोरांनो, आपण झाडांची माहिती, पक्ष्यांची माहिती मी टाकणार आहे. एक एक व्हिडिओ स्पेशलिस्ट निबंध वेगळे टाकणार आहे, त्याच्यात काय टेन्शन घेऊ नका. मी प्रत्येकाची माहिती, गरुड हरिणाची माहिती ही मी प्रत्यक्ष माझ्या व्हिडिओ टाकणार आहे, व्यवस्थित समजून देणार आहे. फक्त इथं पाहूया कोणत्या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते. सहज गाय दूध, म्हैस, शेळी, मेंढी यांपासून आपल्याला दूध मिळतं. घरात उंदीर का नकोसे असतात? कारण की ते आपले कडधान्यास काय करतात, भस्त करतात, खाऊन घेतात व घाण करतात, त्यामुळे ते आपल्याला नकोशी असतात. माशांचा संचार कुठे असतो? माशांचा संचार पाण्यात, समुद्रात असतो. अंगावर पिसे असणारे प्राणी कोणते? अंगावर कुत्रा, म्हैस, गाय यांच्यावर पिसे पडतात. पक्षीत किती पाय असतात? पक्ष्यांना फक्त दोनच पाय असतात विद्यार्थ्यांनो. कळलं पोरांनो? रिकाम्या जागा बी समजल्या आणि हे बी समजलं. हे यांची माहिती मी तुम्हाला निबंध बनवलं जाईल ना, त्याच्यात प्रत्येक देईल, प्रत्येकाचा वेगवेगळे असे देणार माहिती लिहा. हा एक चालू करणार आहे आपल्या इझी टीचिंगमध्ये मी देण्यात येईल. कृपया करून हा तुम्हाला उत्तमरित्या आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा और कमेंट्स करा और शेअर देखील करा. Thank you.